सुप्रभात मित्रांनो, आम्ही MIT आर्ट्स, कॉमर्स and science कॉलेजचे राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक. आज आमच्या हिवाळी शिबिरचा पहिला दिवस आणि सकाळचे सत्र चालू झाले 5 वाजता. 5 वाजता आम्ही सगळे विद्यार्थी उठलो आणि त्यानंतर सुरू झाला आमच्या दिवसाचा प्रवास.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
सकाळी व्यायाम करून आम्ही आजचा आमचा विषय म्हणजे सायबर सुरक्षा याचा दिवस सुरू झाला आणि पाहूयात पुढे काय.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.